रोज रोज जर ना पोहे उपमा खाऊन तुम्ही पण कंटाळा असाल ना तर बनवा ही मस्त आणि छान अशी वेगळी रेसिपी. त्यासाठी अर्धी वाटी पोहे घेतले. पोहे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे, थोडंसं पाणी घालून पोहे भिजत ठेवायचे. आता ज्या वाटीनं पोहे मोजून घेतले त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा घेतला, त्यामध्ये देखील थोडंसं पाणी घातलं, चमच्यानं सगळं मिक्स करून ठेवलं. आता रवा आणि पोहे चांगले भिजत आहेत तोपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतले, त्यानंतर दोन पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं, एक चमचा फुटाण्याची डाळ, चवीनुसार मीठ, साखर, एक चमचा लाल तिखट घातलं आणि सगळं चांगलं वाटून घेतलं. चटणी छान बघा रंग मस्त आलेला आहे. आता वरून छानपैकी फोडणी देऊ. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घातली आणि वरून छान खमंग फोडणी दिली तर चटणी आपली तयार झाली. ही चटणी तुम्ही डोसा, इडली, उत्तप्पा अगदी कशासोबतही खाऊ शकता. चटणी होईपर्यंत पोहे आणि रवा पण चांगले भिजले गेले होते. तर पोहे आणि रवा दोन्ही सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि हातानं हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे पोहे सगळे चांगले मॅश होतील. आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, किसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचा ठेचा, पाव चमचा हळद, मीठ, एक चमचा गरम मसाला घातला आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. छान असं पीठ तयार झालेलं आहे बघा. आता छान असं हे गोळे पण तयार होतात. आता एका बाजूला ना गॅसवरती मी पॅन ठेवला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलं आणि गोल गोल आकारात टिक्क्या करून घेतल्या. ह्या टिक्क्या ना खूप छान मस्त होतात आणि अगदी कुरकुरीत होतात. कमी तेलामध्ये ना खायला खूप मस्त वाटतात. पोहे उपम्याला पर्याय मग तुम्ही नक्की बनवू शकता. गरमागरम किंवा गार झाल्यावर पण ना टोमॅटो केचप किंवा मी सांगितलेल्या चटणीसोबत तर अप्रतिम लागतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नव्या व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद, बाय.